काटा पायात रुतला अंगणात खेळताना, डोळ्यामध्ये आले पाणी सलत्याचा सोसताना. पण तरी ना हरवे तिच्या ओठातील हसू, दुःख आपल्या मनीचे नाही जगा दिले दिसू. दिस कष्टाचे सोसते, स्वप्न उद्याचे पाहते. आ सिंधू, हा सिंधू, सिंधू, हम्म, सिंधू.
बाप्पा, तू आता घरी जाणार ना? तू घरी असला की किती मज्जा असते. पण आता काय करणार? तू आता तुझ्या घरी जाणार ना?
ही गाठ का सुटत नाहीये? ही बाई. भाऊजी, भाऊजी, हे काय करताय तुम्ही? भाऊजी,
अहो दोर कापण्यासाठी सुरा आणलाय मी. गाठ सुटत नव्हती ना, जुनी गाठ आहे, सुटणार नाही. काही गोष्टी कापून काढल्याशिवाय संपतच नाही. बघा झालं की नाही काम? आणि काय शोधताय तुम्ही वहिनी? काय आहे या बोचक्यात? अख्खं घर आवरायला काढलंय की काय तुम्ही?
अहो नाही, फक्त जरा खोली साफ करून घेत होते.
माझ्या आईचं लुगडं. वहिनी काय आठवण काढली तो. अजूनही आईच्या स्पर्शाची ऊब आहे याला. हे लुगडं बघितलं ना की आईच समोर उभी असं वाटतं. हे लुगडं नेसल्यावर काय सुंदर दिसायची आई. आज आई असती ना तर माझ्यावर ही वेळच आली नसती.
ही बाई, हे सगळं मी उगाच काढलं असं वाटतंय हो मला.
नाही वहिनी, तुम्ही उलट मला पुन्हा आईची आठवण करून दिली. खरं सांगतो वहिनी, आई गेली ना तेव्हा आयुष्यातला रसच संपला सगळा.
आई असती ना तर मी या वाईट मार्गाला लागलोच नसतो. तुम्ही काय ते म्हणता ते कर्मनी दशा झालीच नसती माझी. पहिली चोरी करायच्या आधीच आईनी कान पकडून वटणीवर आणलं असतं. खूप आठवण येते हो आईची.
भाऊजी, सावरा ना स्वतःला.
वहिनी, मला आता सुधारायचंय. मी चांगलं करायला जातो पण लोकांचा अजून विश्वास नाही बसत आहे माझ्यावर. माझ्या हातात सुरा बघून तुम्ही पण घाबरलात ना? तुमच्यावर हल्ला करीन असं वाटलं ना तुम्हाला?
नाही म्हणजे तसं नाही, पण
अहो, असा विचार पण माझ्या मनामध्ये येणार नाही वहिनी. तुम्ही आईसारख्या आणि दादा बाबांसारखा आहे माझ्यासाठी. मी यापुढे असा विचारही करणार नाही. अर्थात यात तुमचीही काही चूक नाही, माझ्याकडनंच.
भाऊजी तो विषय नको आता. झालं गेलं गंगेला मिळालं.
किती मोठं मन आहे हो तुमचं, पण मीच करंटा. वहिनी, मी तुमच्याशी खूप वाईट वागलो, पण मी आता सगळी कसर भरून काढणार आहे. काय काय कामं करायची ती सांगा मला.
अहो नाही, राहू द्या, मी करेन सगळं.
नाही वहिनी, मी आज तुमचं काही एक ऐकणार नाहीये. मी आज सगळी कामं एकट्यानेच करणार आहे.
बरं, मी मामंजींना औषधं देऊन येते, त्यांची औषधाची वेळ झाली आहे.
मी त्यांना औषध देऊनच आलोय, तुम्ही आराम करा.
अरे अजून गप्प का आहात दोघेही? काय विचारतोय मी? काय करणार आहात शनिवारी?
नाही बाबा, म्हणजे आम्ही.
देवव्रत, अरे कितीदा सांगायचं तुला, मोठा झालायस आता तू. जरा पेढीवर येऊन काम बघत जा, शिक ते जरा. हे बालिश खेळ बंद करा आता. काय करणार आहात शनिवारी? सिंधू बाळा तू सांग. नाही, कारण याला विचारण्यात काही अर्थच नाहीये. ह्याच्या मनात कायम खाण्यापिण्याचेच विचार असतात. सांगा कुठे जाणार आहात?
अ, भाऊजी, अहो अ, सिंधूच्या घरी जाणार आहेत ते दोघं.
हो हो, आम्ही तिकडेच जाणार आहे.
अ, हो, मीच सुचवलं तिला.
अहो भाऊजी, आता पितृ पंधरवडा चालू होतोय ना, तर तिकडे सिंधूच्या आईचं श्राद्ध असणार आहे.
त्याला लागणारी सगळी मदत मी करतो असं म्हणालाय देवव्रत. त्याचीच बोलणी करायला जाणार आहेत तिथे.
हो का?
हो, आजकाल जबाबदारीने वागतो तो. तुम्ही उगाचच ओरडता त्याला भाऊजी.
अरे वा, खरंच की काय? नाही वहिनी, तुम्ही म्हणताय तर झाला असेल जबाबदार. ठीक आहे, जा जाऊन या दोघं.
भाऊजी अहो मी तुमच्यासाठी चहा आणते, तुम्ही थांबा इथेच.
नाही नको, आज मामलेदार कचेरीत जरा काम आहे, मी जाऊन येतो तिथे.
बर.
घाबरलो होतो मी.
काय रे, परत शनिवारचा विषय कुणी काढला?
मी अभ्यास करत होते, याचच चालू होतं, कुठे जायचंय सांग ना, कुठे जायचंय सांग ना.
एक गोष्ट ठरवायला किती वेळ लागतो रे तुम्हाला? आणि हे बघा, मी ना माझ्या जबाबदारीवर तुम्हाला पाठवतीये, पण तुम्ही दोघे असेच वागणार असाल ना तर मी नाही बाई पाठवायची तुम्हाला कुठे.
काकू, तू असं नको ना ग म्हणू. आम्ही नीट जाऊ आणि नीट येऊ. मी घेईन सिंधूची काळजी, तू रागवू नको ना.
हो आत्या, आम्ही येऊ लवकर परत.
ठीक आहे.
आत्या, माझ्या आईचं श्राद्ध पुढच्या आठवड्यात असणार आहे.
हो.
माझ्या आईचं श्राद्ध पण तेव्हाच असेल. तिला जाऊन पण चार वर्ष झाली.
माझ्या आईला जाऊन तीन वर्ष झाली. हे देवव्रत, आपल्या दोघांच्या आया आपल्याला सोडून का गेल्या?
अरे बाळांनो, असे उदास काय होताय तुम्ही? मी आहे की नाही तुमची आई? माझंही तुमच्यावर तितकंच प्रेम आहे. मी तुमची काळजी घेते आणि लाड सुद्धा करते की नाही? मग आता रडू नका, आता हसा बघू. हस.
काय सौभाग्यवती, आज फार आनंदात दिसताय. काही विशेष घडलंय का काय?
काही नाही हो, असंच.
<laughs> नाही, हे असंच नाहीये, काहीतरी विशेष घडलंय, सांग की.
अहो देवव्रत आणि सिंधू दोघंही आज दिवसभर उदास होते. त्यांना त्यांच्या आईची खूप आठवण येत होती हो. मग मीच जरा वेळ त्यांच्यापाशी जाऊन बसले. त्यांना छान गोष्टी सांगितल्या, गाणी म्हटली, खूप खेळ खेळलो आम्ही. एवढी मऊ झाली आहे ना.
त्यांना का तुला?
आम्हाला तिघांनाही. पण खरंच खूप छान वाटलं हो.
हम्म. सरस्वती, मला माहिती आहे तुझ्या आयुष्यामध्ये एक कमतरता आहे सरस्वती, आणि ती अशी कधीतरी डोकं वर काढते आणि मग तुला वाईट वाटत राहतं त्याबद्दल.
हो, आपल्याला मूल नाही हे मनाच्या कुठल्या तरी कोपऱ्यात असायचं पूर्वी, आणि ते वर डोकावू नये म्हणून मी स्वतःला कामात झोकून द्यायचे. पण आता आता सिंधू आणि देवव्रताकडे बघते, ते त्यांची काळजी घेते, त्यांच्या विश्वात रमून जाते, तर आता माझ्या मनाचं रिकामपण कुठल्या कुठे पळून जातं ते कळतही नाही. आता असं वाटतं की देवानी एवढं सगळं दिलंय, तर जे दिलं नाही त्याची खंत कशाला करत बसायची?
आपण सगळ्यांशी चांगलं वागतो ना सरस्वती, त्याचंच फळ आहे. तुला आठवतंय मागे त्या लेल्यानी सिंधूच्या त्रिपाद दोषाबद्दल वगैरे काहीतरी सांगितलं होतं बघ, त्यावेळेला मी तुला म्हंटल होतं की तू काळजी करू नकोस, आपल्या सगळ्यांचं कायम चांगलंच होणार.
हो, खरंय तुमचं. पण लेले गुरुजी असं वागतील असं वाटलं नव्हतं. एका अर्थी जे होतं ते चांगल्यासाठीच होतं असंच म्हणायला हवं. गोदूवंसांच्या मनावरचं ओझं उतरलं आता. गोदूवंसांनाही कसली तरी भीती दाखवली होती हो त्यांनी.
हा, एक चिंता मिटली गोदूताईची हे खरंय, पण त्याच्यापेक्षा दुसरी मोठी चिंता तिच्या समोर उभी आहे.
तुम्ही विलास भाऊजींबद्दल बोलताय का?
हो, दामोदर पंतांनी त्या विलासला सोडवलं हे मला अजिबात पटलेलं नाही. अगं तो विलास काही विश्वास ठेवण्याच्या लायकीचा माणूस नाहीये. आणि त्यातून आता दामोदर पंत दौऱ्यावर गेले दोन तीन दिवसासाठी बाहेर गावी. आता त्या घरामध्ये गोदूताई आणि दोन्ही मुलं एकटीच आहेत. आता विलास त्या घरात असताना त्यांच्यासोबत काही तो,
अहो, असलं अभद्र बोलू नका हो, आणि तुम्ही काळजी करू नका. तुम्हीच म्हणता ना कायम, आपण जे पेरतो तेच उगवतं. गोदूवंसांनी तिथे प्रेमच पेरलंय, त्यामुळे त्यांच्याही बाबतीत कधीच काहीच चुकीचं घडणार नाही. आणि माणूस बदलतो. विलास भाऊजींनाही खरंच पश्चाताप झाला असेल तर?
तू म्हणतीयस तसंच असेल तर खरंच सोन्याहून पिवळच होईल, आणि ते तसंच असावं अशी आशा करूयात आपण.